नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव प्लांट केअर आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण कपाशी या पिकावर पहिली फवारणी कोणती करायला पाहिजे, त्याच्यासोबत कीटकनाशक कोणतं वापरायला पाहिजे, बुरशीनाशक कोणतं घ्यायला पाहिजे किंवा जे आपण टॉनिक वापरतो ते आपण कोणतं वापरायला पाहिजे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून आपल्या कपाशीची वाढ ही झपाट्याने होईल, फळफांद्या पात्यांची संख्या ही वाढेल. यासाठी आपल्याला पहिली फवारणीचं जे नियोजन आहे ते योग्य असणं गरजेचं आहे. चला तर आपण बघूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण कीटकनाशकांची जी निवड करतो तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अतिशय घातक असे कीटकनाशक आपल्याला वापरायचे नाही, कारण त्यावेळेस किडींचा प्रादुर्भाव हा सौम्य प्रमाणात असतो किंवा अत्यंत अल्प प्रमाणात असतो. त्यावेळेस अत्यंत घातक कीटकनाशक आपल्याला सुरुवातीला वापरायचे नाही किंवा जास्त कॉस्टली कीटकनाशक आपल्याला टाळायचे आहे. तर सुरुवातीला स्वस्तामध्ये आपण कोणती फवारणी घेऊ शकतो? तर स्वस्तामध्ये आपल्याला कॉन्फिडॉर हे बायर कंपनीचं मित्रांनो सतरा पॉईंट आठ टक्के इमिडाक्लोप्रिड हे कंटेंट त्याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस आपण याची निवड करतो तर ते आपल्याला प्रतिपंप पंधरा लिटरचा पंप आपण गृहीत धरतो आणि प्रतिपंप आपल्याला ते दहा ते बारा एम एल आपल्याला कॉन्फिडॉर वापरायचं आहे. प्रतिपंप दहा ते बारा एम एल हे सुरुवातीला वापरायचे आहे. जर तुमच्याकडे सुपर कॉम्प्युटर याची निवड केलेली असेल तर सुपर कॉम्प्युटर मध्ये जे इमिडाक्लोप्रिडचं जे पर्सेंटेज आहे ते वाढून आहे तीस पॉईंट पाच टक्के. तर याच्यासाठी तुम्हाला हे प्रमाण आठ ते दहा एम एल प्रतिपंप एवढंच वापरायचं आहे, कारण याच्यामध्ये जे घटक आहे ते वाढून आलेले आहेत, जवळपास दुप्पट घटक याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे याचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. याच्यानंतर तुमच्याकडे जर ऍक्टर असेल किंवा या दोघांपैकी जर तुम्ही ऍक्टरची निवड करत असाल तर ऍक्टर आपल्याला प्रतिपंप दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटरचा जो पंप आहे त्याच्यासाठी आपल्याला एवढं प्रमाण याचं ठेवायचं आहे, कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला अगदी जास्त कॉन्सन्ट्रेटेड किंवा जास्त औषध घेऊन जास्त फायद्याचा नसतो, कारण कोवळी पानं असतात आणि त्याला झेपेल एवढंच प्रमाण आपल्याला सुरुवातीला वापरायचं असतं. किंवा तुम्ही जर रोगर वापरलं तर रोगर सुद्धा दहा ते बारा एम एल प्रतिपंप एवढंच आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरायचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की कीटकनाशकांची निवड झाली, याच्यापैकी कोणतंही एकच औषध वापरायचे मित्रांनो, सर्वचे सर्व औषधं आपल्याला याच्यासोबत घ्यायचे नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला जे बुरशीनाशकांची निवड करायची आहे तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जास्त बुरशीनाशकांची आवश्यकता नसते, अगदी स्वस्तातला बुरशीनाशक आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. त्याच्यामध्ये जसं काय आता इंडोफिल कंपनीचं एम पंचेचाळीस आहे, त्याच्यामध्ये मेनकोजेब सेव्हन्टी फाय पर्सेंट हे कंटेंट असतं. आता हे आपण किती ग्रॅम वापरायचं, तर हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दीड ग्रॅम प्रति लिटर किंवा दहा ते बारा ग्रॅम किंवा पंधरा ग्रॅम पर्यंत याच्यापेक्षा जास्त वापरू शकतो. सुरुवातीच्या तुमच्या कपाशीच्या अवस्थेनुसार याचा डोस आपल्याला चेंज करायचा आहे. दीड ग्रॅम प्रति लिटर एवढं तुम्ही सफिशियंट वापरू शकता. एका पंपासाठी पंधरा ते वीस ग्रॅम एवढं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही साफ याची निवड करत असाल, आता याच्यामध्ये दोन कंटेंट आहे, मॅन्कोझेब पण आहे आणि मेटलॅक्सिल सॉरी कार्बेन्डाझिम सुद्धा आहे. तर मग याचं प्रमाण तुम्ही वीस ग्रॅम प्रति पंप ठेवू शकता किंवा पंचवीस ग्रॅम प्रति पंप ठेवू शकता. हे झालं बुरशीनाशक. बुरशीनाशक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे की जे नंतर भुरी वगैरे यांचा जो प्रादुर्भाव होतो किंवा जास्त पाऊस पडल्यानंतर तर तो प्रादुर्भाव राहत नाही. त्याच्यानंतर जे कपाशीचं आपल्याला शेंडा वाढ करायचा असतो किंवा फळफांद्या लांबवायचे असते किंवा जास्तीत जास्त फुटवा आपल्याला पाहिजे असतो, तसेच कपाशीचे जे पांढऱ्या मुळांची वाढ आहे ती जर चांगली करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला ह्युमिक अमिनो फुल्विक हे कंटेंट असणारे एखादा स्टिम्युलंट घ्यायचंय किंवा टॉनिक घ्यायचंय. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही ह्युमिकची निवड करू शकता. मग ह्युमिक तुम्हाला किती वापरायचंय तर दोन ग्रॅम प्रति लिटर. समजा तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्ही तिथं तीस ग्रॅम पर्यंत ह्युमिक वापरू शकता. पावडर फॉर्म मध्ये जर ह्युमिक असेल तर ते ग्रॅम मध्ये येईल, जर लिक्विड मध्ये असेल तर ते एम एल मध्ये येईल. आता ह्युमिक फ्लेक्स म्हणजे हे पावडर फॉर्म मध्ये, मग हे तुम्ही दोन ग्रॅम प्रति लिटर दोन ग्रॅम प्रति लिटर असं वापरू शकता. पंपासाठी पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही त्याचा तीस ग्रॅम असा वापर करू शकता. याच्यापेक्षा जास्त वापर काही अडचण नाही, पण नाही करायला पाहिजे. त्याच्यानंतर बायोझाईम. बायोझाईमना मुख्यत्वे करून शेंड्यांची जी लांबी आहे ती जास्त वाढते, शेंडा जास्त तजेलदार होतो आणि शेंड्याची ग्रोथ ही खूप फास्ट होते. एक प्रकारचं बायोस्टिम्युलंट आहे बायोझाईम. याचा वापर करताना आपल्याला पंधरा लिटरसाठी हे तीस एम एल वापरायचं आहे आणि एक ते दोन फवारणीपर्यंत आपण याचा वापर करू शकतो, जेणेकरून आपल्या कपाशीची वाढ ही झपाट्याने होत असते. त्याच्यानंतर तिसरं जे औषध आहे ते इसाबियन आहे. आता सिंजेंटा कंपनीचं जे इसाबियन आहे त्याचं प्रमाण सुद्धा याच्यात सुद्धा आपल्याला एक पंचवीस ते तीस एम एल प्रति पंप हे आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला जी कपाशीची वाढ आहे ती सर्वांगीण झाली पाहिजे. याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक किंवा बायोस्टिम्युलंट यांचा वापर आपण समप्रमाणात करत असतो. सर्व दृष्टीने जी फवारणी पाहिजे असते आपल्याला ती ह्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये कंप्लीट होते.
चला तर शेतकरी बांधवांनो, आपण आज कपाशीवर पहिली फवारणी कोणती करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघितली. याच्यानंतर आपण कपाशीसाठी दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे त्याबद्दल माहिती बघू. तसेच इथून पुढे आपण खत व्यवस्थापन इतर व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येत चालू, त्यासाठी तुमचं सपोर्ट असणं, तुमचं प्रोत्साहन असणं गरजेचं आहे. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सद्वारे कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.